फोडणी आणि आपले हे गिलके. स्टार मॉलला आलेली आहे काकड्या वगैरे घेण्यासाठी. ह्या त्याला पान आहे ना मस्त, बघा याला.
कुठे पान?
आणि ते कशाला तोडलं?
हे घेऊ का?
हा एक बघा बरं मोजून. मी आज त्या ज्या बरण्याला ना डिशवॉशरला, तर त्या ह्या आहे, तुम्हाला सांगत होते मी स्टार मॉलमध्ये भेटतात. बघू, शेजारीच झुडिओ होतं, म्हटलं त्याला बघून येऊन एक चक्कर मारून. आणि आता ना हे शर्ट खूप ट्रेंडिंग चालू आहे, असे लाइनिंग वाले, मस्त शकता असा कुर्ती. तर आज स्वयंपाकामध्ये ना बाहेरूनच आणलं हे पुलाव आणलाय, तवा पुलाव मस्त पावभाजीचे जे गाडे असतात ना त्यांच्या इथून तवा पुलाव आणलेला आहे दोन. आणि इथे आज स्टीम फिश केलंय, म्हटलं पुलाव आहे तर मग फिशमध्ये स्टीम फिश केलंय आज. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत साडे अकरा आणि माझी एक्सरसाइज झाली, घरात लावून झालं, स्वयंपाक करते. तर आज मी स्पेशल करते भरलेले गिलके, बघू शकता. तर तेच सुकेच करणार, थोडंसं त्याचं पाणी सुटतंच ते मीठ टाकल्यानंतर, आणि थोडं ते पाणी मी टाकणार मसाल्याचं. इथे लसूण, कढीपत्ता, जिरे वगैरे त्याची फोडणी देणार. तर चला आता पटापट करून घेते. आणि तेच संध्याकाळी किंवा दुपारी झुडिओला पण जायचं आहे, बघेल आता आज जमलं तर झुडिओ आणि स्टार मॉलला जायचं आहे. चला पटापट करून घेऊ. कढईत मी तेल टाकलेलं आहे आणि गिलक्यांना ना कमी तेल लागतं म्हणजे जास्त नाही टाकायचं. तर इथे चिमणी लावून घेते कारण फोडणी उडते ना त्याच्यामुळे. बघू शकता. आणि इथे लसूण, नंतर मोहरी संपली, मला मोहरी पण आणायची आहे. जिरे आणि कढीपत्ता. आणि इथे हिंग आहे, हिंग टाकायचं. मस्त फ्राय झाली फोडणी. आणि आपले हे गिलके.
थोडंसं पाणी, मीठ आणि मिक्स करून. तर यात थोडं बेसन पीठ टाकलं होतं बाइंडिंगसाठी, म्हणजे मसाला निघत नाही. आणि आता मस्त छान कमी गॅसवर शिजू देऊ. चला, मी अजून थोडंसं पाणी टाकलं रस्सा, कारण ते आटून जाईल शिजसपर्यंत. चला, तर तेच घर आवरलेलं आहे, बघू शकता. आणि कियाला पण आजारी आज, तर तिला आता औषध वगैरे देईल थोड्या वेळाने जेवण करून. हो ना? हम्म? भाजी पोळी खायची? बर, कोथिंबीरची भाजी देऊ चटणी करून. पोळी ते खाते, रोल करून देऊ पोळीचा कोथिंबीर टाकून. तिला तर कोथिंबीरची चटणी टाकून देते, म्हणजे चव येईल तोंडाला. स्टार मॉलला आलेली आहे काकड्या वगैरे घेण्यासाठी. कोणतं घ्यायचं? एक किलोचं घ्या ना, चांगलं आहे का ते?
घे ना, घे ना दोन एक.
दोन.
तुला खूप आवडलं ना ते.
हा,
बघ हे बघ, घे तुला कोणतं पाहिजे ते.
मला हा बघ, हा एक छान ह्या त्याला पान आहे ना मस्त, बघा याला.
वास वास लागतो मला. कुठे पान?
आणि ते कशाला तोडलं?
मग हे घेऊ का?
हा एक बघा बरं मोजून एक किलो.
जाऊ दे ना, कितीला? एक किलो.
आणि एक हिरवं घ्या ना, म्हणजे पिकेल ना ते दोन तीन दिवसांनी.
नाही ना.
मग ते नका.
हे घे असं. हे गोल. हे बघ हे.
हा ते घ्या. हा हे छान आहे.
ताजं ताजं वाटतं ना.
हा घ्या दोन,
अजून एक घ्यायचं का तुला?
बस झालं दोन.
ते मस्त आहे.
आणि वॉटरमेलन एकोणावीस रुपये किलो आहे आणि हे बावीस रुपये किलो. दाखवा वरचे अजून वेगळे आहे ना.
हे हे
हा ते पण चांगले. हे हे पा, हे बघू ना किती काय.
तुला ते पाहिजे का? ते घे. हे बघ हे पाणी. जाऊ दे मग.
मँगो. चला, हा काकड्या, काकड्या घ्यायच्या काकड्या. तर ह्या ग्रीन काकड्या काय कोणतं आहे? बदाम नको, तो नाही आवडत मला बदाम आंबा, आंबट लागतो खूप.
नाही का, हे असे घ्यायचे बघ हे.
नाही नाही काय वावली भारी वास येतोय.
हा नाही हे हे बघ ना, हे असं घ्यायचं, असा कलर निवडून निवडून घेऊ ना.
घ्या निवडून निवडून एखादा.
हे बघ इकडे.
हा पिवळे पिवळे. तर इथे तोतापुरी आंबा घेतलेला आहे मस्त. झाले का एक किलो?
कोणतं हे काढून टाक.
हा तर मस्त आंबे बघू शकता. चला हे हे कोणता आंबा आहे तो? बदाम ए तोतापुरी.
तोतापूर. हा हे काय आहे, काकडी?
तेव्हा जुकीनी आली पा परत. काकड्या आहे त्या. तुम्ही आणायचे ना ही काकडी ती. मशरूम खूप छोटे छोटे वाटत आहे का?
हम्म, बारीक बारीक. हे तरी मोठे आहे, हे तरी मोठे आहे बघ.
नको नको, हे सुद्धा आहे. हा हे मोठे नको, ते काळे काळे आले.
पण ते काळे काळे आहेत. सगळे काळेच आहे.
जाऊ द्या, नको. चला
हो.
हे बघायचं का नॉनव्हेज? चला मी आज त्या ज्या बरण्या लावल्या ना डिशवॉशरला, तर त्या ह्या आहे, तुम्हाला सांगत होते मी, स्टार मॉल मध्ये भेटतात, बघू शकता अशा. तर buy one get one free आहे आणि एक बरणी तीनशे वीसला आहे, बघू शकता. मीठ वगैरे ठेवायला खूप छान असतात. आणि हे पण आहे मग स्पायसेसच्या मस्त. चला आता आपल्याला ना बाकीचं काय घ्यायचंय, साखर आणि तेल घ्यायचंय. चला ते बॉक्स स्नॅक आहे नाईन्टी नाईन रुपीज, बघू शकता. पाण्याचे ग्लास.
काय सांगावं तुला.
चला नाही ना, मी ग्लास बघत होती हो.
नाही,
चल
हे खाली बघ, बॉटल आहे का?
हा पाण्याची बॉटल काचेची.
ई वाव, हे बघ फ्रीज मध्ये ठेवायचे डब्बे आता आले. हे ना फ्रुट्स वगैरे ठेवायला भारी ना, कापून असे. असा आहे पाहतो असा एकशे दीडशे ला काय माहिती,
खाली पण
दोनशे नव्याण्णव ला. बर वा मग
काय काय बघते
चला तुम्हाला शोधत होते, तुम्हाला शोध नाही काय बघितलं मी नाही मग बघत तुमच्यासारखी तुमच्यासारखी नाही बघत बसत ते.
काय बघते इकडे? काहीतरी बघितलं असेल तू. हा, काहीतरी बघितलं असेल इकडे. हा काय
हम्म
इकडे बघितलं असेल काही.
या इथं तुम्हाला इकडे काय दाखवते. हे बा
काय?
धुप्पा कशी
हा, ओरिजिनल.
भारी ना.
हे बघ, पाहिजे होतं ना? हे बघ, हे बघ, युनिव्हर्सल.
हा काय आहे ते?
हे बघ ना, युनिव्हर्सल.
हा इतके तिला आहे ते. हे बा हे
बाराशे.
ज्यूसर शेकर.
हे आहे ना आपल्याकडे
हा ते आहे ना, बॉटल घेऊन जायचे तुम्हाला.
चार्जर.
तर जे लागतं ते सामान घेऊन झालंय. काकड्या ना मला आवडल्या नाही, थोड्या अशा मऊ होत्या, पण बाकी मग आंबे आणि हे घेतलेले खरबूज आणि तेल साखर. चला
ही पॅन्ट भारी आली.
हम्म मॉम पॅन शेजारीच झुडिओ होतं, म्हटलं त्याला बघून येऊ एक चक्कर मारून. आणि आता ना हे शर्ट खूप ट्रेंडिंग चालू आहे, असे लाइनिंग वाले मस्त वर मध्ये ना क्रॉप टॉप घालून वरतून घालायचे. काय ते एका साईडने असं आहे ते, एका साईडने.
नाही ना,
गोव्याला वगैरे ठीक आहे तसं. जीन्स तर भारी एकदम, मला तर खूपच आवडता. आणि समरमध्ये ना घालण्यासाठी अशी टी शर्ट मस्त आलेली छान छान. चला तुम्हाला दाखवते क्विक. बघू शकता असे टी शर्ट हे समरमध्ये घालण्यासाठी. आणि हे शर्ट्स
हे बाय वाईट.
का ए किती छान आलंय हे पण.
हे बाय हे.
हा शर्ट आहे ना तो, दाखवा बरं काढून कसा दिसतो मला. हे बघा ना, हे कसं आहे कवडी आपल्याला पण करता येईल ना ही कवड्या डिझाईन.
हम्म. हम्म.
प्लेन टी शर्ट घ्यायचा आणि त्याला अशी डिझाईन करायची. या
हम्म.
हम्म
असं लावून घे.
शकता असं कुर्ती एकच उरली ना ही मोठी. हा ना, तो भारी आहे मस्त, तो घातला असता. झुडिओला बघितलं पटापट. आता झालेले आधी शॉपिंग. चला स्वयंपाकामध्ये ना बाहेरून आणलं हे पुलाव आणलाय, तवा पुलाव मस्त. पावभाजीचे जे गाडे असतात ना तिथे तिथून तवा पुलाव आणलेला आहे दोन. आणि इथे आज स्टीम फिश केलंय, म्हटलं पुलाव आहे तर मग फिश मध्ये स्टीम फिश केलंय आज. तुम्हाला माहिती मी डाएट करते म्हणून वैभवने स्पेशल आज स्टीम फिश बनवले, त्यांनी बनवले फक्त मी दाखवते. तर आता इथे काढून घेते सगळे. आणि रॅपरमध्ये तुम्ही केळीच्या पानात पण रॅप करून ठेवू शकता. तर मी आम्ही याच्यात केले काय म्हणतो आपलं फॉईल पेपर मध्ये. जर तुम्हाला तेल नसेल तुम्ही जास्त खा तर तुम्ही असे स्टीम फिश खाऊ शकता. तर एक ओपन करून दाखवते तुम्हाला. बघू शकता पूर्ण स्टीम होऊन जातात अशी. आणि चमच्याने तुम्हाला काढून दाखवते.
बघू शकता असं स्टीम होऊन गेले. बघू ते आता. हम्म, मस्त. तर हे कोणते तिलापी आहे ना, तिलापी चिलापी तिलापी ते फिश आहे.
हम्म.
तर मग स्टीम फिश केलेली आहे आज. चला आता जेवण करून घेतो.